नमस्कार, Sahyadri Kitchensमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नैसर्गिकरित्या भरलेली मसालेदार भेंडी. यासाठी लागणारं साहित्य आहे लसूण, लाल तिखट, चाट मसाला, गूळ, चवीपुरते मीठ, तीळ. यामध्ये आपण लिंबाचा सुद्धा वापर करू शकतो, शेंगदाणे आणि भेंडी. ही भेंडी आपण कुठल्या प्रकारे कुक करणार नाही, त्यासाठी आपण दहा ते वीस मिनिटं मी हिला मिठाच्या पाण्यात भिजवून घेतलेली आहे. नंतर तिला कोरडी स्वच्छ करून अगदी पुसून घेतले. यानंतर आपण हिला आता कट करणार आहोत. मी अगदी छोट्या प्रमाणातली कोवळी अशी भेंडी घेतलेली आहे. कट करताना शेवटचं टोक आणि पुढचं टोक हे आपण कापून घेणार आहोत. बघा, छोटी छोटी भेंडी आहेत. अशी छोटी भेंडी असेल तर आपण एकच तुकडा ठेवणार आहोत, पण अशी मोठी जर भेंडी असेल तर आपण तिचे दोन तुकड्यामध्ये करून घेणार आहोत अशा पद्धतीने. नंतर यांना आपण भरण्यासाठी मधोमध असं काप करून घेणार आहोत, म्हणजे चिरून घेणार आहोत. त्यामध्ये मग आपल्याला स्टफिंगचा जो मसाला आहे तो भरता येईल, ते व्यवस्थित भरता येईल. बघा, हे जे सगळे मसाले आहेत ते आपण आता स्टफिंगसाठी मिक्सरमधून काढून घेणार आहोत. सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बघा, हे जे तीळ पण आहेत हे पण मी कच्चेच घेतलेले आहेत, हे शेंगदाणे सुद्धा कच्चेच आहेत. म्हणजे जेवढं आपल्याला नैसर्गिकरित्या करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपण हे मसाला पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. सुंदर असा कलर आलेला आहे. आणि बघा, ही अशी भेंडी जी आहे ती आपण आता हा जो मसाला आहे यामध्ये भरणार आहोत. मी अगदी कोवळ्या प्रकारची भेंडी घेतलेली आहे, त्यामुळे मोठे बी असं त्याच्यामध्ये नाही. आणि हा बघा, स्टफिंगसाठी आपण कच्चाच घेतलेला असल्यामुळे शेंगदाण्याला सुद्धा जो तेल आहे त्याच्यामध्ये नॅचरली जे तेल आहे ते आपोआपच या मसाल्यामध्ये आपल्याला दिसून येते. अशी छान पद्धतीने भरून घेतलेली आहे. सुंदर असा सुगंध येत आहे. याच्यात आपण चाट मसाले, गूळ याचा वापर केलेला आहे. आवडत असल्यास लिंबू देखील आपण त्यात टाकू शकतो. यामुळे विशिष्ट अशी चव म्हणजे आंबट सुंदर असा मसाला तयार करून आपण छान पद्धतीने ही भेंडी जी आहे ते सर्व भरून घेतलेली आहे. बघा, जेव्हा आपण कुक केलेली भेंडी खातो ती आपल्याला पचण्यास चार तास लागतात, पण ही भेंडी नॅचरलरित्या जेव्हा आपण खाणार आहोत तर अगदी सहज गतीने पचते. आणि बघा, दिसायला किती सुंदर आहे. अशा पद्धतीने आपण या रॉ फूडचा आपल्या आहारात वापर करू शकतो आणि आपलं जे आरोग्य आहे ते सुरळीत ठेवू शकतो.
रेसिपी नक्की करून बघा. आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या कमेंट्स मला जरूर कळवा. धन्यवाद.